जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्याच पत्नींना शाप दिला. भगवान श्रीकृष्ण त्यांच्या प्रेम आणि अद्भुत लीलेमुळे पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. पण तुम्हाला हे माहीत आहे का की श्रीकृष्णांच्या 16,008 पत्नी ज्या दिवस रात्र त्यांच्या भक्तीमध्ये लीन राहत असत, त्यांना भगवान श्रीकृष्णांनी असा शाप दिला की त्यानंतर सगळे नष्ट झाले. द्वारकेसारख्या पावन नगरीमध्ये श्रीकृष्णांच्या मुलाकडून असे दुष्कर्म घडले ज्याच्याबद्दल कधी कोणी विचारही केला नव्हता. महाभारत युद्ध संपल्यानंतर भगवान श्रीकृष्ण सगळ्या यदुवंशी आणि 8 पत्नींसह द्वारका नगरीमध्ये राहायला लागले. त्यांच्या 8 बायकांची नावं रुक्मिणी, जामवंती, सत्यभामा, कालिंदी, मित्रविंदा, सत्यभद्रा आणि लक्ष्मणा. गांधारीने भगवान श्रीकृष्णांना जो शाप दिला होता त्याचा परिणाम द्वारकेमध्ये हळूहळू दिसायला लागला होता. एकेवेळी नरकासूर राक्षसाने वरदान प्राप्त केले की त्याला कोणताही पुरुष मारू शकत नाही. त्यामुळे त्याचा खूप आतंक वाढला. तो ऋषीमुनींना मारत असे, स्त्रियांना त्रास देत असे. त्याने त्याच्याजवळ 16,000 कन्या बंदी बनवून ठेवल्या होत्या. त्याच्या हिंसाचारामुळे स्वर्गलोकसुद्धा घाबरले होते. तेव्हा देवी देवतांनी भगवान श्रीकृष्णांना विनंती केली आणि त्याचा हिंसाचार थांबवायला सांगितला. त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी त्यांची पत्नी सत्यभामाबरोबर मिळून नरकासुराचा वध केला आणि सगळ्या 16,000 कन्यांना सोडवून आणले. पण त्या कन्या भगवान श्रीकृष्णांना म्हणाल्या, हे प्रभू, तुम्ही आम्हाला त्या राक्षसाच्या प्रकोपापासून वाचवले, पण या समाजाच्या कलंकापासून आम्हाला कोण वाचवेल? आता आम्हाला तुमच्या जवळच राहायचे आहे. आम्ही तुम्हालाच आमचा पती मानले आहे. तुम्हाला आमच्याबरोबर विवाह करावा लागेल. हे सगळं ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण 16,000 रूपांमध्ये प्रकट झाले आणि 16,000 कन्यांबरोबर विवाह केला. परंतु श्रीकृष्णांनी फक्त त्यांच्याबरोबर विवाहच केला होता. त्यांना त्यांच्या अर्धांगिनीच्या रूपामध्ये स्वीकारले नव्हते. आणि त्या 16,000 पत्नी द्वारकेमध्येच भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीमध्ये आपले जीवन पुढे नेत होत्या.
एक दिवस नारद मुनी द्वारकेमध्ये आले, पण त्यावेळी सगळे त्यांच्या कामांमध्ये व्यस्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या मुलाने नारद मुनींकडे लक्ष दिले नाही. या गोष्टीमुळे नारद मुनींना त्यांचा अपमान झाल्यासारखे वाटले आणि त्यांनी त्याला धडा शिकवण्याचा विचार केला. नारद मुनींनी भगवान श्रीकृष्णांच्या मुलाबरोबर त्यांच्या 16,000 पत्नींना सुद्धा मदिरापान करायला लावले. त्यामुळे श्रीकृष्णांच्या मुलाच्या हातून दुष्कर्म घडले. जेव्हा भगवान श्रीकृष्णांना ही गोष्ट माहीत झाली तेव्हा त्यांनी त्याला कुष्ठरोगी होण्याचा शाप दिला आणि त्यांच्या जेवढ्या पत्नी या वाईट कामांमध्ये त्यांनी सहभागी होत्या त्यांनासुद्धा शाप दिला की माझ्या मृत्यूनंतर तुमचं वाईट लोकांकडून अपहरण होईल. त्यानंतर गांधारीने दिलेला शाप त्याचे परिणाम दाखवू लागला आणि हळूहळू यदुवंशी लोकांची आपापसात लढाई होऊ लागली. एक दिवस यदुवंशी लोकांचे भांडण झाले आणि त्यांनी एकमेकांची हत्या केली. यदि वंशाचा असा नाश पाहून बलराम खूप दुःखी झाले आणि ते समुद्रकिनारी जाऊन योगनिद्रेमध्ये गेले आणि त्यांनी त्यांच्या देहाचा त्याग केला. ही बातमी कळाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण खूप दुःखी झाले आणि ते त्यांच्या सारथीला म्हणाले, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. मी जंगलामध्ये जात आहे योगमध्ये लीन होण्यासाठी. भगवान श्रीकृष्ण जंगलामध्ये जाऊन एका झाडाखाली बसतात आणि तेथे एक शिकारी येतो. त्याने भगवान श्रीकृष्णांच्या पायाच्या तिळाला हरिणाचे डोळे समजून बाण मारला. बाण लागल्यानंतर त्या गोष्टीचे कारण बनवून भगवान श्रीकृष्णांनी त्यांच्या देहाचा त्याग केला आणि ते वैकुंठाला गेले. त्या गोष्टीची माहिती अजून त्यांच्या पत्नींना माहीत नव्हती. जेव्हा अर्जुन श्रीकृष्णांना भेटण्यासाठी द्वारकेला पोहोचला तेव्हा त्याला या गोष्टीची माहिती झाली.
हे सगळे पाहून अर्जुनाला खूप दुःख झाले आणि जिथे जेवढ्यासुद्धा यदुवंशींचे शव होते त्यांचा अंतिम संस्कार करून अर्जुन द्वारकेमध्ये उरलेले यदुवंशी आणि भगवान श्रीकृष्णांच्या पत्नी, मुलं, बलराम, त्यांची पत्नी आणि सगळे धन घेऊन इंद्रप्रस्थाकडे निघाले. द्वारकानगरी रिकामी झाल्याबरोबर ती समुद्रामध्ये समावली गेली. जसे काही समुद्र सगळ्यांच्या जाण्याची वाटच पाहत होता. ही सगळी श्रीकृष्णांचीच लीला होती. अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांच्या देहत्यागाची बातमी त्यांच्या बायकांना सांगितली नव्हती. अर्जुनाबरोबर उरलेले यदुवंशी आणि भगवान श्रीकृष्णांच्या पत्नी इंद्रप्रस्थच्या दिशेने पुढे निघाल्या. पण या गोष्टींची बातमी आसपासच्या गावांमध्ये पसरली. धन आणि स्त्रीच्या लालचेमध्ये काही डाकूंनी अर्जुनावर हमला केला आणि लुटपाट करू लागले. त्यावेळी जेव्हा अर्जुनाने त्यांचे शस्त्र उचलले तेव्हा त्या शस्त्राने काम करणे बंद केले होते आणि अर्जुनाला जाणीव झाली की त्याची सगळी शक्ती संपली आहे. खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा अर्जुन भगवान श्रीकृष्णांच्या पत्नी आणि धनाचे रक्षण करू शकले नाही. डाकू सगळे काही लुटून घेऊन गेले आणि भगवान श्रीकृष्णांच्या 16,000 पत्नींना सुद्धा बरोबर घेऊन गेले. आता फक्त श्रीकृष्णांच्या 8 पत्नी आणि काही सेवक उरले होते. त्यांना घेऊन अर्जुन इंद्रप्रस्थाकडे निघाले. तिथे पोहोचल्यानंतर अर्जुनाने राज्यामध्ये सगळ्यांना ज्याची त्याची जागा दाखवून त्यांचे कर्तव्य पूर्ण केले. भगवान श्रीकृष्णांचे प्रिय वज्र मथुराचे राजा बनले. भगवान श्रीकृष्णांच्या पत्नींना अर्जुनाने श्रीकृष्णाने देहत्याग केल्याची बातमी सांगितली. ते ऐकल्यानंतर रुक्मिणी, जी महालक्ष्मीचा अवतार आहे, त्यांनी त्यांच्या शक्तीने देहाचा त्याग केला. त्यासुद्धा श्रीकृष्णांजवळ वैकुंठधामामध्ये गेल्या. जामवंतीने सुद्धा तिचे प्राण त्यागले आणि सत्यभामा आणि बाकीच्या पत्नी जंगलामध्ये तपस्या करण्यासाठी निघून गेल्या. त्या जंगलामध्ये फक्त फळ आणि पानांचं जेवण करत असत.
आणि श्रीहरीची आराधना करत राहिल्या आणि वेळ आल्यानंतर श्रीहरीमध्येच त्या विलीन झाल्या. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.